मुंबईत राजकीय घडामोडींना वेग, संजय राऊतांनी घेतली शरद पवारांची भेट, तब्बल वीस ते पंचवीस मिनिटे चर्चा. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतलेली आहे. शरद पवार यांच्या मुंबईतील सिल्व्हर ओक या निवासस्थानी या दोघांमध्ये सुमारे वीस ते पंचवीस मिनिटे चर्चा झाली. ठाकरे गटाच्या स्वबळाच्या घोषणेनंतर पवारांची भेट घेऊन संजय राऊत यांनी चर्चा केली. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात मविआचे भवितव्य काय असणार याबाबत चर्चा झाल्याची माहिती मिळते आहे. शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे आणि त्यांच्या या घोषणेनंतर राजकीय वर्तुळात विविध नेत्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत आणि त्यांच्या वक्तव्यामुळे महाविकास आघाडी एकत्र राहणार की नाही असा सवाल देखील उपस्थित होत आहे. अर्थात अशातच संजय राऊत यांनी आज शरद पवारांची भेट घेतली. यामुळे या भेटीत नेमकी काय चर्चा झाली याची सविस्तर माहिती अद्याप मिळालेली नाही. Bureau report, S B N Marathi, Mumbai.